कुणकेरी तालुका सोन तालुका सावंतवाडी, कुणकेरी उपसरपंच सुनील परब. आज वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी लाल तोंडाची माकडं आमच्या गावात येऊन पकडली आणि गावातील लोकांना थोडासा दिलासा मिळायला सुरुवात झाला आहे. कारण वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा करून हे लाल तोंडाची माकडं, काळ्या तोंडाची माकडं आपली शेतीची भरपूर नासधूस करत होती आणि त्या अनुषंगाने पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांशी याविषयी पा हे दिलेलं होतं, निवेदन दिलेले होते. याची दखल घेऊन शासनाने, वनविभागाने ही मोहीम राबवायला सुरुवात केली. काल परवा माडखोल गावात एक साठ सत्तर माकडं पकडली आहे. कुणकेरी गावामध्ये पंधरा सोळा आज पकडलीत. अजूनही शा दोनशे माकडं अजून शिल्लक आहेत. तर आज ही पकडल्यामुळे थोडासा लोकांना आशा निर्माण झालेली आहे. आमचा गाव हा भरडी पिकानं पीक, पारंपरिक पिकं घेतली जातात. नारळी सुपारीची झाडं आहेत, ह्या झाडांची खूप फळझाडांची नासधूस करत होती. तर यापुढे आता ही अशीच जर मोहीम राबवली तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल यात शंका नाही. अशीच टीम राबवावी व कोकणातील या शेतकरी वर्गाला चांगलं सहकार्य करावं अशी विनंती करतो. एवढंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.